नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आम्हाला आज छान अशा मोठ्या kolambi भेटल्या, तर म्हटलं आज काहीतरी मुलांना स्पेशल बनवावं म्हणून काहीतरी स्पेशल बनवते. शेवटपर्यंत व्हिडिओवर राहा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघा एक मिरची घेतली, एक आल्याचा तुकडा घेतलाय आणि लसूण घेतली. अगोदर आहे ना हे मी टेचून घेते. तर बघा अद्रक लसूण आणि मिरची टेचून झालेली आहे. आता जी आपण kolambi घेतली आहे, तर बघा आता कोळंबीमध्ये अद्रक लसूण आणि मिरची हे जे टेचून घेतलंय हे टाकते. थोडी हळद टाकते, चवीनुसार मीठ. तर बघा एक वाटीपेक्षा कमी कॉर्नफ्लॉवर घेतलंय, ते कॉर्नफ्लॉवर टाकते. तांदळाचं पीठ घेतलंय, पण जास्त नाही टाकायचं आपल्याला, कॉर्नफ्लॉवर सारखंच पण थोडं कमी टाकतेय. त्यानंतर बघा आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला आहे, हा आपल्याला चवीनुसार टाकायचा आहे, कमी जास्त हे आपल्या आवडीनिवडीनुसार आहे. आता हे असं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा जास्त पीठ पीठ सुद्धा नाही झालं पाहिजे आणि व्यवस्थित ते मिळूनही आलं पाहिजे. तर बघा आता हे असं आपलं छान लावून झाले. आता एक अंड घेतेय मी. तर बघा एक अंड्याचा वापर करते, एक अंड टाकते याच्यामध्ये. आणि आता बघा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचंय, हे मिळून आलं पाहिजे व्यवस्थित. तर बघा आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. बघा कोळंबीला आपलं हे छान मॅरिनेशन झालेलं आहे. कढईमध्ये मी तेल सुद्धा तापत ठेवलेलं आहे. तर बघा छोटीशी कढई वापरतीये, कारण हे तेल जर राहिलं मच्छीचं किंवा चिकन आपण ज्यावेळेस तळतो त्यावेळेस जे तेल राहतं ते नंतर मग फेकून द्यावं लागतं, म्हणून छोटीशी कढई घेतली आहे आणि छोट्याशा कढईमध्ये आता हे फ्राय करते.
तर बघा आपल्याला एक छान असे कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये अंड सुद्धा टाकलेलं आहे आणि बाकी मटेरियल सुद्धा आहे. बघा हे असं छान फ्राय झाले, काढून घेते. बघा असं आपल्याला आहे ना ते मस्त कुरकुरीत अगदी kolambi फ्राय करून घ्यायची आहे. लहानांपासून काय मोठ्यांपर्यंत हा आवडीचा पदार्थ आहे. मंडळी अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लाईक करायचं राहून जातं तर नक्की लाईक करा. आणि हो, आता हाईपचं बटन दिलेलं आहे आपल्याला यूट्यूबने, तर तुम्हाला जर माझ्या recipe आवडत असतील तर नक्की हाईप करा. तर बघा सगळ्या kolambi आहेत त्या अशाच फ्राय करून घेते अगोदर. मंडळी कोणाला जर आपले शलाका ऑल इन वन हा मसाला हवा असेल तर मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपला मसाला मागवू शकताय किंवा इन्स्टा किंवा फेसबुकला DM करून सुद्धा मागवू शकताय. बघा मंडळी ह्याच्यासाठी साहित्य घेतलंय. kolambi आपली छान अशी तळून झालेली आहे. कांद्याची पात, त्याचा पातीचा कांदा घेतलाय, कांद्याची पात आहे. शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला आहे आपला, चवीनुसार मीठ घेतलंय. ह्या ना मोठ्या मिरच्या आहेत, म्हणजे ज्या आपल्या तळणीच्या मिरच्या असतात ना त्या मिरच्या आहेत, त्या लाल झालेल्या आहेत, तर मिरच्या घेतल्यात. त्याच्यानंतर पातीच्या कांद्याचाच कांदा घेतलेला आहे. इकडे आपला साधा कांदा घेतलाय, अगदी चौकोनामध्ये कापून आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपल्याला कापून घ्यायचं आहे. सिमला मिरची घेतली आहे, हिरवी मिरची घेतली आहे बारीक करून, आणि ही थोडी मोठी मोठी कापून घेतली आहे. त्याच्यानंतर हा रेड सोया चिली सॉस आहे, हा ग्रीन चिली सॉस आहे आणि थोडासा आपल्याला सोया सॉस लागणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला थोडीशी लसूण लागणार आहे. लसूण बघा मी बारीक करून घेतली आणि असंच मी अद्रकही बारीक करून घेणार आहे. अगदी थोडंसं तेल टाकले, ते सुद्धा आता आपण अंडी फ्राय करून घेतलं होतं ते तेल टाकले. त्याच्यानंतर लसूण टाकते. तेल बघा असं छान तापवून घेतलंय. मंडळी माफ करा, kolambi फ्राय केलेलं तेल आहे, त्याच्यामध्येच आता मी लसूण टाकली आहे. बघा तेल छान तापलेलं होतं.
त्याच्यानंतर कांद्याची पात घेतली आहे, ती थोडीशी टाकते, थोडीशी कांद्याची पात. त्याच्यानंतर थोडासा आलं घेतलंय बघा, ते टाकते. त्याचबरोबर बघा एक लाल मिरची घेतली आहे, ती टाकते. हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या टाकायच्या आहेत. आपल्या मुलांना आपल्याला किती घरी व्यवस्थित चायनीज बनवून देता येईल आपल्या पद्धतीने तेवढा प्रयत्न करते. मी केलेला हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये कळवा मला. त्याचबरोबर जो कांदा कापून घेतलाय, अर्धा कांदा घेतलाय मी, कांदा टाकते. त्याच्यानंतर बघा हा सुद्धा पातीचा कांदा आहे तो टाकते. मिरच्या घेतल्या होत्या त्या टाकते. सिमला मिरची बघा, मी शेजवान चटणीचा वापर करत नाहीये, आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला आहे तो मसाला टाकते. चवीनुसार, पण कमी मीठ टाकते कारण आपण सोया सॉसचा वापर करणार आहोत. बघा कमी तेलात recipe आपली तयार होतीये. रेड चिली सॉस आपल्या आवडीनुसार टाकायचे. ग्रीन चिली सॉस टाकते, तो सुद्धा आपल्या आवडीनुसार टाकायचा आहे, असेल तर टाकायचा, नसेल तरी हरकत नाही, कारण आपण आपले मसाल्यांचा सुद्धा वापर केलेला आहे. सोया सॉस टाकते, तो पण अगदी कमी टाकते बघा. बघा कॉर्नफ्लॉवर, अंड आणि तांदळाचे पीठ जे आपण लावलं होतं त्याचाच वापर करते इथे. आणि थोडंसं पाणी टाकायचंय.
तर बघा आता आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ना आपण ज्या kolambi फ्राय करून घेतल्यात त्या टाकायच्या. तर बघा आता हे छान आपल्याला असं मस्त फ्राय करून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये वरून बघा थोडीशी कांद्याची पात टाकते आणि मुलांसाठी ही डिश अगदी रेडी आहे. मंडळी आपली recipe तयार आहे. मुलांना देण्यासाठी गॅस बंद करते. तर बघा वरून थोडासा कांदा, थोडीशी कांद्याची पात आणि आपली recipe रेडी. तर मंडळी आज बनवलेली अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने 10 मिनिटात होणारी चायनीज नाही पण चायनीज सारखीच अगदी घरच्या घरी. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि हो त्याचबरोबर मस्त खा आणि स्वस्थ राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.